चमचमीत Paneer Tawa Burji. तेलामध्ये शाही जिरे अर्धा चमचा, एक चक्रीफूल, एक दालचिनी तुकडा, दोन लवंग, तीन हिरव्या वेलच्या छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे. हिरवी मिरची एक अख्खी मध्ये चिरून, कांदा एक मोठा बारीक चिरून छान गुलाबी रंगावर तो पर परतवायचा आहे. ह्याच्यात दोन टेबलस्पून ओले मटार आणि ओले काजू. तर ओले काजू काजू भिजत घालून त्याला ओले काजू केलेले आहेत. रात्रभर भिजत घालायचे की ते सकाळी ओले काजू होतात. आलं लसूण पेस्ट एक चमचा, मीठ चवीनुसार. तर हे छान परतवून घ्यायचे गुलाबी रंगावर. हळद पाव चमचा, लाल तिखट एक चमचा. तिखट कसं आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. धना पावडर, जिरा पावडर एक एक चमचा प्रत्येकी आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. गरम मसाले अख्खे ऑलरेडी आपण त्याच्यात ॲड केलेत, त्यामुळे वेगळा गरम मसाला पावडर टाकायची गरज नाही. एक तिखटवाली हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे, त्या हिशोबाने लाल तिखट तुम्ही टाका. कसुरी मेथी एक चमचा हाताने चोळून त्याच्यात टाकायचा आहे, त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. तवा बुर्जी आहे. भरपूर कोथिंबीर त्याच्यामध्ये छान मसाले भुनून घ्यायचे. कोथिंबीर पण मसाल्यातच छान अशी परतवायची, त्याचा खमंग असा मग छान सुहास पसर पसरतो, म्हणजे बुर्जीमध्ये उतरतो. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून, टोमॅटो शिजेपर्यंत मसाले छान असे परतत राहायचे. मटार दोन टेबलस्पून ओले मटार. आता हे आवडीनुसार तुम्ही कॉर्न पण वापरू शकता, पण मटार असतील पनीर बुर्जीमध्ये तर चव छान लागते, बुर्जीची चव वाढते. तर हे परतवायचं आहे छान. ओले मटार लवकर शिजतात.
तवा म्हटलं की तव्यावर परतलेले मसाले छान असे तेल सुटेपर्यंत आणि त्याच्यात बनवलेले पदार्थ, त्याची चव अप्रतिम लागते. काजू रात्रभर भिजत घातले होते ते दोन टेबलस्पून. काजू ऑप्शनल आहे, आवडीनुसार घातले तरी चालतील किंवा नाही घातले तरी. काजूने एक रिचनेस येतो डिशला, फ्लेवर येतो आणि रिचनेस येतो. आता हे झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. मटार आपले शिजले पाहिजेत. त्याच्यानंतर घरी बनवलेलं पनीर आहे, अर्ध्या लिटर दुधाचा, त्याच्यामध्ये लिंबूचा रस घातला आहे पाव चमचा आणि दूध फाडून ते पनीर बनवलं आहे. गॅस बंद करायचा दूध उकळलं की वाफ जाऊ द्यायची एक आणि मग त्याच्यात लिंबू रस घालायचा. मग ते पनीर आहे ना मलईदार होतं छान असं. आणि खूप असं कोरडं नाही करायचं, पाणी काढून नॉर्मल जाळीमध्ये ठेवून पाणी काढायचं. छान परतून झाकण ठेवायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची की आपली पनीर तवा बुर्जी तयार आहे. चपातीबरोबर, नानबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. स्पेशली लहान मुलांना खूप आवडतं. पनीर असल्यामुळे हाय प्रोटीन आणि थंडीत स्पेशली पनीर जास्त खाल्लं जावं म्हणून ज्यांना दूध आवडत नाही त्यांनी पनीरवरती तुटून पडावं, म्हणजे त्याचे प्रोटीन्स आपल्याला प्रॉपर मिळतात. शक्यतो होममेड पनीर वापरा, विकतच्या पनीरमध्ये काही ना काही केमिकल मिक्स केलेले असतात. गार्निशिंगवरून हिरवी मिरची तिखटवाली आणि कोथिंबीर. तयार आहे आपली पनीर तवा बुर्जी.